नमस्कार, मी डॉक्टर विनय जयराम पत्की, वॉर्ड क्रमांक बारा, आटपाडी शहरातील पहिलीच नगर परिषद
हात खाली बोला.
नगरपंचायतची निवडणूक द दोन हजार पंचवीससाठी नगरसेवक म्हणून अर्ज आज भरलेला आहे. एका बाजूनी भरपूर आनंद होतो आहे, कारण आजपर्यंत गेली तीस वर्ष मी सर्व रुग्णांची सेवा केली. आज मला त्या सर्व रुग्णांच्या आशीर्वादाने आणखीन लोकसेवा, समाजसेवा करण्याचं एक दालन माझ्या पुढं उभं राहिलेलं आहे. त्याबद्दल मी माझ्या वॉर्डमधील सर्व मतदारांचा खूप खूप आभारी आहे. सर्व लोकांनी मला उत्सुकतेनं डॉक्टरसाहेब तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे असा आशीर्वाद दिल्यामुळं मी आज पहिलाच अर्ज भरलेला आहे.
अ, एकीकडे तुम्ही अ, पेशाने डॉक्टर आहे आणि थेट राजकारणामध्ये प्रवेश करण्यामागचं कारण काय?
आपलं आयुष्य एकच आहे. देवाने मला डॉक्टर केलं, त्या वैद्यकीय क्षेत्रात मी गेली तीस पस्तीस वर्ष काम करतो आहे आणि अनेक प्रसंग माझ्यासमोर असे आले की अनेक माझ्या गरीब पेशंटना, अनेक गरीब माझ्या सहाय्य करणाऱ्या लोकांना, मला सहाय्य करणाऱ्या लोकांना अनेक ठिकाणी न्याय मिळाला नाही. म्हणून माझ्या मनात जरा खंत होती की ह्या क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं माझ्या मनासारखं काही मला ह्या लोकांसाठी काम करण्याची इच्छा आहे, हे गेली अनेक वर्ष माझ्या मनात होतं, ते आज सत्यरूपात येईल असा माझा मानस आहे. आणि माझ्या वॉर्डमधील सर्वांनी मला भरभरून सहकार्य करावे, आशीर्वाद द्यावेत, हीच माझी अपेक्षा आहे.
अ, माध्यमांमध्ये एक प्रतिक्रिया फिरत होती की डॉक्टरांनी राजकारणात येऊ नये, त्यांच्या धंद्यावरती परिणाम होईल. वाटतं उद्या भविष्यात परिणाम होईल?
माझं मन मला सांगतंय की त्याचा काहीही परिणाम होणार नाही, कारण आजपर्यंत पेशंट हेच माझं दैवत आहे. कोणता पक्ष, तो पेशंट कुठल्या पक्षाचा आहे, को कोणत्या राजकारणाकडून आलेला आहे, याचा काहीही संबंध न ठेवता मी सर्वांना माझ्या परीनं जेवढं होईल रात्रंदिवस चोवीस तास मी लोकांसाठी काम केलेलं आहे. आणि मला वाटते हे राजकारण, हे जे काही समीकरण आहे ते काय थोड्या दिवसापुरतं असणार आहे. उद्या आज जरी कोण दुसऱ्या पक्षाचा जरी पे पेशंट माझ्यासमोर आला तर माझ्या मनात काहीही भावना नसणार आहे आणि त्याच्या मनातसुद्धा ही भावना अजिबात नसणार आहे, कारण तिथं डॉक्टर विनय पत्की हा समोर त्याच्या उभा आहे. त्यामुळं मला सेवा करण्यासाठी मला सेवा करण्यासाठी किंवा त्याच्या मनामध्ये सुद्धा सेवा करून घेण्यासाठी कोणती भावना दुसरी नसणार याची मला पूर्ण खात्री आहे.
कुठल्या पक्षाकडून भरलाय?
आज मी शिवसेनेतून अर्ज भरलेला आहे. शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला आग्रह केला, डॉक्टर साहेब तुमची इच्छा आहे तर तुम्ही अर्ज भरा. मी सर्व आमच्या प्रभागातील सर्व लोकांशी पहिल्यांदा प्रथमतः संवाद साधला आणि सर्वांच्या सर्वांचं मत आजमावून घेतलं आणि मगच मी आज अर्ज भरत आहे.